हे किती आहे? हे किती आहे? थ्री.
टी.
थ्री. आणि इथे थ्री कुठे आहे? इथून इथं बद्दल लाईन मारायची. धरू काय तुझं तू मारणार?
नको माझी.
हा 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 इथं आहे बाबू, थ्री इथं आहे, हे फोर आहे. इलेझर. हम्म. इथून असं इथं घे. तिथं कशाला आणि जातीस? इथून घे की असं. थ्री. आता टू कुठे आहे? टू इथं आहे. आणि ह्यात टू कुठे आहे? सेम असलं कुठं आहे ह्यात?
नाही. अशी तर.
हा, मग हे इथे इथं लाईन मार. Good girl. आता फोर कुठे आहे? फोर
फोर.
कुठे आहे?
या.
हा, लाईन मार. शाबाश. आता वन कुठे आहे? वन नाही, इथे झिरो आहे पहिला. झिरो कुठे आहे? झिरो.
झिरो इथं.
हा, लाईन मार. शाबास. वन.
वन इथं.
हा, लाईन मारा. पुढं पुढं. हा, शबाश. आत गेलत ग बॉक्सच्या, तेवढं खोडलो. हम्म. आता बघ इथं, आता इथं, आता इथं फाईव्ह कुठे आहे? तिथं सर्कल करायचं आहे, सर्कल राऊंड करायचा, राऊंड. फाईव्ह कुठे आहे? अ बाबू ऐक, ह्यात फाईव्ह कुठे आहे? ह्यात फाईव्ह कुठे आहे?
हम्म.
हो, असं फाईव्ह कुठे आहे?
फाईव्ह कुठे?
हे फाईव्ह आहे. हा, ह्याला पण राऊंड कर, ह्याला पण राऊंड कर. छोटासा कर, मोठा करू नको. हम्म, अजून कुठे आहे?
अजून
फाटल बुक. अजून कुठे आहे फाईव्ह?
फाईव्ह कुठे?
असं फाईव्ह कुठे आहे? One two three four five कर, राऊंड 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 कर.
आ. डाऊन.